फ्रेंड, हे आहे आपला चिकनचा बेत. हे आलं घेतलं, एवढं नाही घेणार, पण हे कोथिंबीर आणि हा बघा हे चिकन धुवून ठेवलं इथं. इथं आता तेल टाकून घेते. कांदा लालसर झाला, हळद टाकून घेऊ आता. आता लगेच मी हा बघा चिकन टाकून घेते. इथे घेतलं मी 1 किलो चिकन. इथं मी टाकून घेतलं आहे एक टमाटर छोटंसं आणि कांदा घेतला चांगला मोठा आणि वरतून त्याच्यावर मी थोडंसं नमक टाकलं आहे. आणि टमाटर का त्याला टाकलं नाही तर माहिती आहे का, त्याचा कलर ना मला लाल लाल आवडत नाही, त्या मटणाचा लाल कलर होतो. पुन्हा आपण आळणी पाणी बघायला लागलात ना तर लाल लाल कलर होतो, म्हणून मला नाही ते आवडत. तर आता ह्याचं पाणी आटूस तर मी काय करून घेणार, असंच ठेवणार ह्याला प्लेट झाकून. हवा का, तर हा बघा मी काय उघडलं नाही, आता तुमच्या देखतच उघडायला लागले. हा का, हे असं मस्तपैकी शिजायला लागले, त्याला पाणी भरपूर सुटलं आहे. आता मी त्याच्यात आलं लसूण टाकते आणि कुठलं नाही, थोडा लसूण कमी पडला आहे, सोलायचं आहे. तर हा बघा अद्रक लसूण कोथिंबीर वाटली आता मी. आता आपण हे उघडून बघू कसं झालं ते. वाव, तर छानपैकी झाले. तर आता आपण ह्याच्यात टाकून घेऊ. हो का, एवढं टाकले मी. मस्तपैकी तर मी असं घेतलं हलवून मस्तपैकी. हो का, हे बघू शकता. आणि इकडे मी काय केलं, दही पण घेतलं आहे. मला थोडीशी बिर्याणी बनवायची, तर चला मग आपण ह्याच्यावर ठेवू. तर मी आता हो का प्लेटवर पाणी ठेवणार आहे. सगळं आटलंय नाही हे पाणी, तर हे मसाला पण चांगला चांगला भाजून निघाला आहे. तेल पण आता सुटलं आहे, तर ह्याच्यावर पाणी ठेवणार आहे.
तर बघू, मध्ये लय आवाज यायलाय, काय खाली लागलंय का काय. पाणी पण टाकू आपण. हा बघा, थोडं थोडं लागले, जास्त नाही. हा का हे असं. तर चला आपण पाणी टाकून घेऊ. हा का हे मस्तपैकी पाणी टाकून घेतलं. थोडं काय एवढं बी काय नाही, हे झालं. मस्तपैकी. तर आणि मी ह्याच्यात पाणी, थोडं पाणी टाकून घेणार आहे. तर हा बघा, मी काढली प्लेट. तर आता हे सगळं आहे का मी एका पातेल्यात काढून घेणार आहे. का ह्याच्यात मटण काढून चिकन काढून घेतलं. इथं कढई ठेवली, कांदा भाजून घेतला, हे टमाटर, सॉरी, कांदा कापून घेतला, मिरची, टमाटर, तांदूळ घेतले तिथं रेशनचे त्याचे, पण तसं नाही चिकलवाला. आणि खडा मसाला देखील आहे, मी दाखवते. हा बघा. मिरी टाकली. कांदा टाकून घेतलाय. खडा मसाला पण टाकणार आहे. हा बघा, चक्री फूल, धमालपत्र टाकलंय मी, हे म्हणजे तेजपत्ताच म्हणते मी. आता दालचिनी टाकणार आहे. वा, दालचिनी एवढी टाकणार मी, मला खूप आवडती म्हणून. तर बघा, तेजपत्ता टाकलाय, चक्री फूल टाकलंय, मोठी इलायची टाकली, सगळं टाकून घेतलं ह्याच्यामध्ये. आता टमाटर टाकते. हा बघा, टमाटर काय नाही ते गळतंय सगळं लगेच. आणि हो का आता आलं लसूणचं पेस्ट.
वाव, सुगंध भारी यायला एकदम. आता ह्याच्यातच ह्याच्या मटण पण परताय टाकणार आहे, तांदूळ पण टाकते लगेच लगेच. हा बघा, मसाला पण टाकते, सगळं टाकून घेते. हा बघा, मसाला एकदम चांगला भाजलाय आता, मस्त सुगंध यायला लागलाय. आणि आता आपल्याला टाकायचे ह्याच्यामध्ये चिकन. ये. हा का, मी टाकायला लागले चिकन ह्याच्यात. हा. हा बघा, आता हे दही टाकून घेते. कारण मी दही काय झाले, भरपूर आंबट झालेलं आहे, आता ग्राइंड पण झालं आहे, म्हणून असं दिसायला लागलं आहे. तर आता त्याला थोडंफार शिजवून घ्यावं लागेल. गॅस संपलं काय? तर थोडं ह्याला शिजवावं लागेल. हा का, ह्याला तेल सुटलंय मस्त पैकी. हा का, हे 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 हे. हो का, तांदूळ टाकायले. थांबा, आता एकदा टाकून घेते. तर हा बघा, आता ह्याच्यामध्ये मी सगळंच टाकलं आहे, मसाला वगैरे सगळंच. आता टाकायला लागले पाणी थोडं, आळणी हे. तर एकदम सुगंध भारी सुटलाय. सुमित भाईला फोन लावा रे वागा. तर थांबा, तुम्हाला पाणी टाकणार. तर बिर्याणी टाकली ह्या प्रकारची आणि ती पण इतकं भारी सुगंध यायला लागलाय ना बघा. ही 10 मिनटं आता झाकून ठेवणार मी आणि मग झालं. 10 मिनटामध्ये म्हणताना तर बिर्याणी बिर्याणी. चला, आणि हे भाजीला काढून ठेवलं आहे, थोडी भाजी बनवाय. हा बघा, बघू आपण. वाव, बघा कशाचं. तर हा बघा कसं झालं ते आपण बघू आता ह्याला. वाव, छान हा.
बघा ही बिर्याणी. गेला नव्हता मागाचा हिडे, 13 सेकंदातच काढला. तर हा बघा, हे मस्तपैकी मी हलवले. हा बघा, ही बिर्याणी घरच्या तांदळाची आपल्या. तर एकदम सुगंध एकदम भारी यायला लागलाय हे.